नमस्कार मित्रांनो, मी आहे Dr.Umesh. As a clinical Sexologist म्हणून गेल्या 40 वर्षापासून मी तुम्हाला मार्गदर्शन करीत आलेलो आहे. मित्रांनो, प्रत्येकाला असं वाटतं की जेव्हा केव्हा मी सेक्शुअल ॲक्ट करतो तेव्हा माझं इरेक्शन एकदम स्टोनी हार्ड व्हायला पाहिजे, एकदम कडक व्हायला पाहिजे आणि खूप जास्त चालायला पाहिजे आणि खूप एन्जॉय करायला पाहिजे, अशी प्रत्येकाची इच्छा असते आणि ती स्वाभाविकसुद्धा आहे. तर मित्रांनो, जर तुम्हाला चांगलं स्टोनी हार्ड इरेक्शन पाहिजे तर खरोखर सांगतो तुम्हाला, तुमच्या बॉडीमध्ये नायट्रिक ऑक्साईडचं प्रमाण खूप चांगल्या प्रमाणात पाहिजे. कारण की नायट्रिक ऑक्साईड हे आपल्या जे रक्तवाहिन्या असतात या रक्तवाहिन्यामध्ये जे काही अडथळे असतात ते दूर करतात. नायट्रिक ऑक्साईडमुळं आपलं जे ब्लड व्हेसल असतात ते BP कमी करतात, अडथळे दूर करतात आणि इंद्रियाकडचा रक्तपुरवठा वाढवण्यासाठी 100% मदत करतात. जर प्रॉपर तुम्हाला नॅचरल नायट्रिक ऑक्साईड जर पाहिजे असेल तर मी तुम्हाला 2-3 गोष्ट सांगेल की तुमच्या आहारामध्ये पालकचं प्रमाण खूप जास्त पाहिजे. त्याच्यानंतर रोजचं बीटरूट ज्यूस आहे ते रोजचं एक ग्लास ज्यूस घ्यायला पाहिजे, ज्याने नायट्रिक ऑक्साईड खूप चांगल्या प्रमाणात वाढायला मदत होईल. रोजचे 1 ते 2 गाजर तुम्ही घ्यायलाच पाहिजे, कारण गाजरमध्ये पण नायट्रिक ऑक्साईडचं प्रमाण खूप जास्त आहे. हे जर 2-3 पदार्थ तुम्ही खाल्ले तर तुम्हाला नैसर्गिकरित्या नायट्रिक ऑक्साईड चांगल्या प्रमाणात मिळू शकतं. पण जर तुमच्या नायट्रिक ऑक्साईडची तुमच्या बॉडीमध्ये जर डेफिशियन्सी असेल तर माझ्याकडं आर्जेनिक म्हणून नायट्रिक ऑक्साईड वाढवण्यासाठी एल आर्जेनिन हे माझ्याकडे सॅचे आहेत. हे जर तुम्ही रोजचं 1 किंवा रोजचे 2 टाईम जर घेतलं तर तुमच्या बॉडीमध्ये नायट्रिक ऑक्साईडचं प्रमाण चांगलं भरपूर वाढून तुम्हाला स्टोनी हार्ड इरेक्शन मिळण्यास हे डेफिनेटली मदत करतं. याला अल्टरनेटिव्ह टू viagra असं पण संबोधलं जातं, कारण व्हायग्राचे पण काही साईड इफेक्ट शकतात, पण हे सप्लिमेंट असल्यामुळं याचे कोणतेही साईड इफेक्ट नाहीत, काही दुष्परिणाम नाहीत. जर तुम्हाला viagra गोळ्यांची सवय लागली असेल आणि व्हायग्रासारख्या गोळ्या औषध घेऊन पण तुमचं इरेक्शन स्टोनी हार्ड मिळत नसेल तर डेफिनेटली तुम्ही 1 ते 2 महिने नायट्रिक ऑक्साईड वाढवण्यासाठी एल आर्जिनिनचा कोर्स माझ्या क्लिनिकमध्ये करा, तर मी तुम्हाला सांगेल की तुम्हाला स्टोनी हार्ड इरेक्शन मिळणार म्हणजे मिळणार आणि तुमची कामक्रीडा चांगली होणार आणि तुमचा पार्टनर खूप जास्त संतुष्ट होणार. धन्यवाद मित्रांनो.